भारताचे वेगाचे वादळ, हुकुमी इक्का आणि शत्रूच्या तोंडाला फेस आणणारा गोलंदाज म्हणजे mohammed shami. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल, कारण हा विषय आहे आपल्या भारताच्या हुकुमी इक्क्याबद्दल, म्हणजेच मोहम्मद शमीबद्दल. हो, तो शमी ज्याने एकट्याच्या जीवावर कित्येक सामने फिरवले, कित्येक मोठे मोठे फलंदाज बाद केले, पण आता त्या शमीकडे निवड समितीने पूर्णपणे पाठ फिरवली आहे. हा तोच शमी आहे ज्याच्या हातून चेंडू निघाला की फलंदाजाची धडधड वाढते. हा तोच शमी आहे ज्याने भारताला असंख्य सामने जिंकून दिले आहे आणि हा तोच शमी आहे ज्याला आज बंच ऑफ जोकर्स म्हणून घेणारी निवड समिती दुर्लक्षित करत आहे. शमीला अचानक संघातून बाहेर का ठेवण्यात आलं? गंभीर आणि शमीमध्ये नेमकं काय चाललंय आणि या सगळ्यांचा दोषी कोण आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात maharashtra jagran. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये सुरू असलेल्या कसोटी मालिकेत पहिला सामना कोलकात्यातील इडन गार्डन्स मैदानावर पार पडला. या सामन्यात भारतीय संघाला तीस धावांचा पराभव स्वीकारावा लागला. तर मंडळी, भारतीय संघ विजयाच्या उंबरठ्यावर उभा होता, पण एकशे चोवीस धावांचा पाठलाग करत असताना डाव अवघ्या त्र्याण्णव धावावर आटोपला. या विजयासह दक्षिण आफ्रिकेने एकने आघाडी घेतली, तर पराभूत झालेल्या भारतीय संघावर जोरदार टीका होऊ लागली. त्यातली सगळ्यात मोठी चर्चा होती ती म्हणजे शमीला संघात घेतलं नाही म्हणून भारत हा सामना हारला. सूत्रांनुसार इंग्लंड विरुद्धच्या सामन्यापूर्वी शमीला उपलब्धतेबद्दल विचारलं होतं, तेव्हा त्याने निवड समितीला प्रतिसाद दिला नाही. हेच मोठं कारण बनलं. त्याला माहिती होतं की जसप्रीत बुमराह फक्त तीनच कसोटी खेळणार आहे, तरीही त्याने इंग्लंड मालिकेला नकार दिला आणि येथूनच सगळा पंगा सुरू झाला. सांगायचं झालं तर दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेत तर तो आणि बुमराह नक्कीच हवा होता, कारण कोलकाता आणि गुवाहाटी या दोघांची खेळपट्टी शमीच्या गोलंदाजीला अगदी अनुकूल आहे. रणजीमध्ये त्याने जमेल तेवढ्या विकेट घेत आपला दर्जा सिद्ध केला होता, मात्र निवड समितीने तरीही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. खरं तर त्याला पुनरागमनाची संधी मिळायला हवी होती असं सर्वांचं म्हणणं आहे. त्याची कारकीर्द आता दोन तीन वर्षच उरली आहे, पण अजित आगरकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीने गौतम गंभीरच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याचा आरोप सध्या सोशल मीडियावर होताना दिसत आहे. इंग्लंड दौऱ्यापूर्वी निवड समितीने त्याला खेळण्याची विनंती केली होती, पण त्याने त्यावेळेस स्पष्ट नकार दिला आणि सांगितलं की मला जमत नाही. बस इथूनच सगळा प्रकार बिघडला. आवडता शमी अचानक न आवडता झाला. सांगायचं झालं तर शमी चार पाच षटकाचे छोटे छोटे स्पेल टाकतो. त्याच्याकडे reverse swing, yorker, out swing अशी अस्त्रे देखील आहे. बुमराह एका बाजूने आणि शमी दुसऱ्या बाजूने असता तर मारा अचून बेधक झाला असता आणि हा सामना जिंकण्यात आला असता, पण त्याच्याकडून ही संधी हिरावून घेतली. एका दौऱ्यासाठी नाही म्हटल्यामुळे त्याला एवढी मोठी शिक्षा देणं गरजेचं होतं का? देशासाठी त्यांनी केलेल्या कामगिरीचा विचार तरी करायला हवा होता, असा प्रश्न आता इथे उपस्थित होतो. मात्र सध्या गंभीर सांगेल त्याला आगरकर सपोर्ट करत आहे असे आरोप सोशल मीडियावर होताना दिसत आहे. याला शमी आणि गंभीर यातले काही जुने वादही कारणीभूत असू शकतात. शमी आणि गंभीर यांच्यात पंगा काही नवीन नाही. टी ट्वेंटी संघ निवडताना गंभीरने शमीला बाहेर ठेवलं होतं, त्यावर शमी नाराज झाला होता.
त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये शमीने स्मिथला बाद केलं होतं, तेव्हा गंभीर कॉमेंट्री करत होता आणि कौतुकात त्याच्या तोंडून शिवी देखील निघाली होती. तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता आणि त्यामुळे देखील शमीचं मन दुखावलं गेलं होतं. गंभीर मुख्य प्रशिक्षक झाल्यानंतर तर शमीने काही अप्रत्यक्षरित्या गंभीरवर टीकाही केल्या होत्या, त्यामुळे दोघांचंही पटत नाही हे मात्र नक्की आहे. ही सगळी पार्श्वभूमी पाहता बीसीसीआयचे माजी अध्यक्ष सौरभ गांगुली ही संतापले. ते म्हणाले की शमी फिट असेल तर तो संघात नक्कीच हवा होता. शमीने सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये मेहनत करून फिटनेस परत मिळवला आहे. रणजीत मस्त कामगिरीही केली आहे, पण दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा संघ जेव्हा जाहीर झाला तेव्हा त्याचं नाव त्यामध्ये नव्हतं. गांगुली म्हणाले की यात दोष कोणाचा आहे? जरी गंभीरकडे सध्या प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, हर्षित राणा, हर्षदीप सारखे गोलंदाज आहेत, पण कपिल देव म्हणाले होते की चांगले नव्हे तर ग्रेट गोलंदाज हवे आहेत. शमी ग्रेट आहे, पण तरीही निवड समिती त्याच्याकडे दुर्लक्ष का करत आहे? शमी सातत्याने एकशे चाळीसच्या वर वेगाने चेंडू टाकतो. दोन हजार सत्तावीस विश्वकरंडकासाठीही त्याचा विचार होणार का नाही होणार हा आता प्रश्न उपस्थित होतो. बुमराह सुद्धा सतत पूर्ण मालिका खेळत नाही आहे. मग शमीसारखा विश्वासू गोलंदाज हाताशी असणं अत्यंत गरजेचं आहे. कसोटीत दोनशे एकोणतीस बळी, वन डे दोनशे सहा बळी, टी ट्वेंटीमध्ये सत्तावीस, एकूण मिळून जर जवळपास बेरीज केली तर पाचशे बळी घेणारा खेळाडू संघाबाहेर का आहे असा प्रश्न आता येथे उपस्थित होतो. रणजीत त्याने एकोणनव्वद सामन्यात तीनशे एकोणचाळीस बळी घेतले आहे, तर दोन हजार तेरा पासून तो प्रचंड मेहनत करून देशासाठी खेळताना दिसत आहे आणि त्याच्याकडे निवड समिती दुर्लक्ष का करत आहे, निवड समितीने पाठ का फिरवली आहे, असे अनेक प्रश्न आता इथे उपस्थित होतात. सांगायचं झालं तर त्याचं वय पस्तीस आहे, त्याच्याकडे आता हातभर क्रिकेट उरलंय, त्याला संधी देऊन मैदानावरच निवृत्ती घेऊ द्या अशी मागणी आता त्याचे फॅन्स करताय. शमीसारखा हुकुमी इक्क्याचं महत्त्व निवड समिती विसरत चालली आहे का? आणि जर हे होत असेल तर हे क्रिकेटच्या इतिहासात मोठं पाप ठरेल असं देखील म्हटलं जात आहे. या सर्वबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.